साईराम मित्रांनो, आजचा दिवस हा दुसरा आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे पदयात्रेची. पुढे या ब्लॉगमध्ये असेच अ, राहा. साईराम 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 साईराम. साईराम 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 साईराम. मित्रांनो, हा आमचा जो मुक्काम होता ठाण्याचा, तिथून आम्ही पाच वाजता आमची पालखी निघाली आणि आता वाजले आहे आठ वाजले. आणि कंटिन्यू तीन तास चालत आमच्या नाश्त्याच्या स्पॉटला पोचलो आहे. ते आम्ही आता नाश्ता करणार आहे. मजबूत भूक लागली आहे कंटिन्यू एवढं चालू चालून चालून. थोडा आराम पण करतो आणि थोडा नाश्ता करतो. चला या नाश्ता करायला तुम्ही पण. हो साईराम मित्रा, साईराम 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 साईराम. आहे फुल आराम, फुल आराम. साईराम साईराम साईराम. ओम साईराम. हो साईराम. आहे का फुल एसी मध्ये आहे दोघे पण. हो साईराम आहे फुल गाराग होईल. साईराम साईराम साईराम. हा, नाश्त्याची तयारी चालू आहे. भजी भजी खायची आहे, भजी आणि मिरची. साईराम साईराम. उठा उठा बाबा, नाश्ता करा, नाश्ता करा. साईराम साईराम. नाश्ता नाश्ता जोरजोरात. साईराम साईराम साईराम. अरे प- पहिला यायला गेला गेला. साईराम. फुल जोरजोरात नाश्ता. काय मनोज, काय खातोय तू? मिरची. साईराम साईराम.
साईराम साईराम साईराम. मित्रांनो, आम्ही नाश्त्याच्या स्पॉटमधनं नऊ वाजता आम्ही निघालेले, पण आम्ही जरा रमत गमत थोडा आराम करत आता आता आम्ही जेवणा स्पॉटला आता पोचले आहे. आता वाजले बारा. भरपूरच लेट झाला आम्हाला यायला. हो, साईराम साईराम. अरे घेतलं तुला. साईराम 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 साईराम.
साईराम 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 साईराम.
डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव लाविसी दयागना तैसी तुझी माव तुझी माव आरती साई बाबा.
तुमचे नाम ध्याता हरे संगोती व्यथा अगाध तव चरणी दावी सियनाथा दावी सियनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार सदुर्पर ब्रह्म साकार अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. दिवसा गुरुवारी भक्त करी वारी रघुवर पावया भव भय निवारी भय निवारी.
दिसणारच नाही.